अगा बाबा गा, असा जिवंतपणी आपल्या पोराला कोण जाळते?
भोसडीच्या, तुला अभ्यास करताना नाही सुचला का बे? अबे, साऱ्या सकाळपासून रिश्तेदाराचे फोन येतात, तुझा पोरगा पास झाला का नापास झाला म्हणून. आता कोणता तोंड दाखव बे त्याला?
अजी काका, वाट कोणाची पाहत हा? मटकी फोडा आणि लावा आग. जारा भोसडीच्याला. अबे भोसडीच्या डेंग्या, वाचव ना बे साल्या माल. माझा आंबा वाचवतो तुला.
अबे, कोणती कमी केलं होतं बे तुला? ट्युशन म्हणलास, ट्युशन लावून दिलो.
अजी काकाजी, हा ट्युशन मध्ये जाऊन लपडेबाजी करे.
ते पाय हो. अबे, माझी चड्डी फाटली तर मी शिव शिव वापरलो आणि तुला साल्या नवीन कपडे घेऊन दिलो. अबे, तुझ्यासाठी दोन बांध्या विकून तुझ्या ट्युशनचे पैसे भरत गेलो आणि तू भोसडीच्या त्या ट्युशन मध्ये जाऊन छिनालबाजी केलास.
अगा बाबा, माल एवढ्यानं कुत्र्यासारखा पेडसवलास तरी आता जिवंत जारणी जरुरी आहे का? अगा, मी तुझा पोरगा हो न.
भोकात गेला माझा पोरगा ना फोरगा.
अजी काकाजी, लावा आग, मरू द्या साल्याला. अबे भोसडीच्या, मित्र होस का दुश्मन? अबे माझ.